ऐसा कुछ नहीं है अभी कि जिससे कोई घबराए, परंतु जिन लोगों ने कायदा सुव्यवस्था हाथ में लेने की कोशिश की, उनके ऊपर हम हमारी कार्रवाई हुई है और हो रही है. जो लोग इसमें इन्वॉल्व हैं, उनकी फोटोग्राफ्स हैं, वीडियोज़ हैं.
नागपूरमधील हिंसाचारबद्दल तुम्ही ऐकलेच असणार, तर नेमकं काय घडलं हे सविस्तर समजून घेऊया. नागपूरमधील हिंसाचार सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाल परिसरात सुरू झाला. बजरंग दल आणि Vishwa Hindu Parishad यांनी औरंगजेबाच्या कबरीच्या हटवण्याची मागणी करत आंदोलन केले. ह्या आंदोलनामुळे दोघं समुदायांमध्ये तणाव निर्माण झाला आणि संध्याकाळपर्यंत सुमारे एक हजार लोकांच्या जमावाने दगडफेक, जाळपोळ आणि तोडफोड केली. चाळीसहून अधिक वाहने जेसीबी आणि Police वाहनांसह जाळली गेली. घरांचे नुकसान झाले आणि अनेक Police व नागरिक जखमी झाले. हिंसा गणेशपेठ आणि हंसापुरी परिसरात पसरली. पोलिसांनी अश्रुधुराचा वापर आणि लाठीमार करत परिस्थिती नियंत्रणात आणली. जमावबंदीसाठी कलम एकशे चौवेचाळीस लागू केले गेले. अठरा मार्चपर्यंत पन्नासहून अधिक दंगलखोरांना ताब्यात घेण्यात आले आणि मोठ्या Police बंदोबस्ताने शांतता प्रस्थापित झाली. आदरणीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि माननीय केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी शांततेचे आवाहन केले. भाजप आमदार साहेब प्रवीण दटकेजी यांनी हा हिंसाचार नियोजित असून Hindu मालमत्तांना लक्ष्य केल्याचा दावा केला आहे. अफवा आणि सांप्रदायिक तणावाला कारणीभूत ठरत तपास सुरू आहे. सध्या शांतता आहे, पण मूळ समस्याचे निराकरण बाकी आहे. पण मुख्य प्रश्न असा की ह्या दंगलीत झालेल्या नुकसानाला कारणीभूत कोण? जी तोडफोड झाली व ज्या लोकांची वाहने जळाली त्यांची नुकसान भरपाई कोण करणार? हा मोठा प्रश्न आहे. यावर तुमचे मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच बातम्यांकरिता सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या यूट्यूब चॅनलला.